नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनींचं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. श्री भीमाशंकर शिक्षणशास्त्र महाविद्यालय, लांडेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी अतिशय सुंदरपणे आम्हा सर्वांना पाठ टाचन कसं काढायचं हे शिकवल्याने त्याचाच फायदा संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना व्हावा ही मनापासूनची इच्छा. या ठिकाणी इंग्रजी विषयाचा लेसन प्लॅन, Lesson Note कशी काढायची हे या ठिकाणी दिलेलं आहे. Student name, school name, roll number, subject, तुमचा सब्जेक्ट कोणता आहे तर इंग्लिश. स्टँडर्ड अँड डिव्हिजन जर पाहिलं तर तुम्हाला अगदी पहिलीपासून तर 12वीपर्यंतच्या जे अभियोग्यताधारक आहे त्यांना ही Lesson Note खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे समजून घ्या नक्की कुठे काय असतं, त्यानुसार लेसन प्लॅन तुमचा तयार करा. त्यानंतर डेट, त्यानंतर टाईम. साधारणतः आपण जर विचार केला तर वेगवेगळ्या वर्गांसाठी टाईम हा वेगवेगळा आहे. काही ठिकाणी 35 मिनिटे आहे, तर वरचे जर वर्ग पाहिले तर 9वी, 10वी, 11वी, 12वी जर पाहिले तर साधारणतः एक 40 ते 45 मिनिटांचा टाईम असतो. त्या ठिकाणी पहिल्यांदा राईट साईडला युनिट, एक्झाम्पल सांगायचं तर प्रोज, सब युनिट जर पाहिले तर journey to the west. Teaching method जर पाहिली तर पहा, इंग्लिश असेल, लँग्वेज असेल, हिस्ट्री, जॉग्राफी असेल तर त्या ठिकाणी नेहमी शक्यतो एक्सप्लेनेशन म्हणजे स्पष्टीकरण ही मेथड यूज केली जाते. पहा, आता प्रिव्हियस नॉलेज त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना काय आहे याच्यावरती तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतात. Student knows different country names and their locations on world map. त्यानंतर कोर एलिमेंट कोणती आहेत तर डिग्निटी ऑफ लेबर म्हटलेलं आहे. व्हॅल्यूज, मूल्य कोणती आहे, त्याच्यामध्ये सायंटिफिक ॲटिट्यूड असेल, क्लीनलीनेस असेल, नीटनेटकेपणा असेल किंवा अदर काय असेल ते तुम्ही या ठिकाणी मेन्शन करायचे. टीचिंग मॅक्झिम्स जर पाहिली तर फ्रॉम होल टू पार्ट म्हटलेलं आहे बघा, म्हणजे हे सुद्धा तुम्ही लिहू शकता किंवा तुम्हाला जे याच्यामध्ये आवश्यक आहे ते तुम्ही तुमच्या लेसननुसार टाकू शकता. पहा, इंट्रोडक्शन, नेहमी परिचय द्यायचा आहे तुम्हाला. Teacher ask some introductory questions to short the topic, start the topic आहे खरं तर. म्हणजे टॉपिक स्टार्ट करत असताना शिक्षक नेहमी इंट्रोडक्टरी क्वेश्चन त्यांना विद्यार्थ्यांना विचारायचे असतात, लक्षात घ्या. याच्यामध्ये एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर या ठिकाणी प्रश्न विचारला आहे, have you ever been to long journey to another country, म्हणजे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये कधीतरी जर्नी केलेली आहे का? त्यानंतर how did you go there, तुम्ही तिथे कसं गेले? म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला विद्यार्थ्यांना सुरुवातीला विचारायचे आहेत. म्हणजे तो तुमचा इंट्रोडक्शन झाला. आणि हे सर्व इंट्रोडक्शन झाल्यावरती विद्यार्थ्यांच्या नॉलेजमध्ये त्यांच्यामध्ये कोणते कोणते त्यांना माहिती आहे ह्या गोष्टी काढून घ्यायच्या आहेत. आणि मग याच्यानंतर तुम्हाला माझ्या सर्व अभियोग्यताधारकांनो स्टेटमेंट, तुमचं महत्त्वाचं लेसन स्टार्ट करण्यासाठी किंवा तुमचा टॉपिक स्टार्ट करण्यासाठीचा स्टेटमेंट ऑफ एम द्यायचं आहे. Today we are going to learn a new interesting lesson, Journey to the West. पहा, म्हणजे या जर्नी टू the वेस्टचं इंट्रोडक्शन दिलेलं आहे. Today we are going to learn a new interesting lesson म्हटलेलं आहे. पहा, आता हे झालं पहिल्या पेजवरचं. आता मेन जो कंटेंट असतो जो तुम्हाला तयार ठेवायचा आहे, इंग्लिशसाठी टेक्स्टबुक हे गरजेचं असतंच. इंग्लिश, मराठी, हिंदी किंवा अदर संस्कृत लँग्वेज असेल किंवा अदर सर्व लँग्वेजसाठी टेक्स्टबुक खूप महत्त्वाचं असतं. ते तुम्ही सोबत नेलं तरी काही हरकत नाही आहे. त्यासोबत तुम्हाला हा लेसन प्लॅन, Lesson Note पण जास्तीत जास्त वापर तुम्हाला तुमचं प्रिपरेशन पाहिजे. तुम्हाला सारखं पुस्तकात पाहायचीसुद्धा गरज पडली नाही पाहिजे, लक्षात ठेवा. तर या ठिकाणी असे चार कॉलम तुम्हाला करायचे आहेत. पहिले जर पाहिले तर स्टेप्स दिलेले आहेत, त्याच्यामध्ये एक्सप्लेनेशन असेल, बाकीच्या काही इव्हॅल्युएशन असेल किंवा अदर तुम्हाला ते दाखवतो मी. टीचिंग पॉईंट्स दिले, स्पेसिफिक एम्स अँड स्पेसिफिकेशन आहे, टीचिंग एड्स कोणती कोणते लागतात, म्हणजे शैक्षणिक साहित्य असेल, टीचर ॲक्टिव्हिटी शिक्षक कृती असेल, प्युपिल ॲक्टिव्हिटी विद्यार्थी कृती असेल, असे तुम्हाला कॉलम बनवायचे आहेत. तर पहिला एक्सप्लेनेशन स्टेपमध्ये टीचिंग पॉईंट्समध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे पहा, जर्नी टू the waste, मग त्याचे महत्त्वाचे पॉईंट सगळे तुम्हाला या ठिकाणी travelling from China to India हे सगळे पॉईंट मेन्शन करायचे. मग त्याच्यामध्ये स्पेसिफिक एम्समध्ये पहा, लिसनिंग, स्टुडंट लिसन केअरफुली, रिडिंगमध्ये बघा म्हणजे पहिलं ज्ञान आहे, त्यानंतर रिडिंग, त्याच्यामध्ये स्टुडंट रीड्स प्रॉपरली, रायटिंगमध्ये जर पाहिलं स्टुडंट राईट प्रॉपरली, स्पीकिंगमध्ये student answer the question clearly असं म्हणायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा असतो तो म्हणजे नॉलेज, पहा ज्ञान. पहिला जो इथे मुद्दा होता लिसनिंग म्हणजे ऐकणे आहे, इथे नॉलेज म्हणजे ज्ञान दिलं आहे तुम्हाला. Student knows various country names situated at west region on the world map. त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन असतं. त्याच्यानंतर जर पाहिलं तर ॲप्लिकेशन त्याचं त्या ठिकाणी दिलं आहे, लक्षात ठेवा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करायच्या असतात प्रत्येक Lesson Note काढताना. त्याच्यानंतर शिक्षकांची कृती काय आहे ती कृतीसुद्धा समजून घ्या ना की काय कृती दिलेली आहे. एक एक कृती पहा. Teacher ask about the experience of travelling, student gives answer. पहा, अशा पद्धतीने तुम्हाला शिक्षक विद्यार्थी दोन्ही कृती तुम्हाला त्या ठिकाणी करायची किंवा लिहायची असते. त्यानंतर पुढे तुम्हाला दिले रिकॅप्च्युलेट. रिकॅप्च्युलेशन म्हणजे काय, संकलन म्हणतो. जे मुद्दे शिकवलेत ना त्यांची रिव्हिजन करायची थोडक्यात. Teachers summarise the main point of the topic, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी रिकॅप्च्युलेशनमध्ये पॉईंटची उजळणी करायची, एवढं लक्षात ठेवा. म्हणजे कोणते कोणते पॉईंट आहेत हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी मेन्शन करू शकता तुमच्या डेमोमध्ये, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे दिले तुम्हाला इव्हॅल्युशन. इव्हॅल्युशन म्हणजेच थोडक्यात त्याचं मूल्यमापन म्हणतो आपण. तर मूल्यमापनमध्ये बघा, म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारायचे, शिकवलेलं त्यांना कळलं आहे का, तर teacher ask some evaluation questions.
Who was Yuan Chwang? त्यानंतर काय, Why he visited India? तो भारताला त्यांनी भेट का दिली? असे प्रश्न त्यांना विचारायचे. विद्यार्थी म्हणजे स्टुडंट गिव्ज ॲन्सर्स म्हटलं आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा असतो ॲप्लिकेशन. इथे ए दिसत नाही आहे, पण ॲप्लिकेशन आहे. ॲप्लिकेशन म्हणजे त्याचा वापर कसा करायचा आहे बघा, म्हणजे त्याचं उपयोजन कसं करायचं आहे. Teacher ask application based questions. पहा, Show Western countries on the world map, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी त्यांना विचारायच्या आहेत, उपयोजन करायचं आहे. Student follows the instruction किंवा ते शो करतात बघा. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे विद्यार्थ्यांना होमवर्क द्यायला विसरायचं नाही, कंपल्सरी सांगतो. डेमो झाल्यावरती Write down the homework, एक दोन प्रश्न लिहून द्या किंवा राईट डाऊन the homework तुम्ही सांगा त्यांना, त्यांना लिहून आणायला सांगा. We will check the homework tomorrow, okay. असं तुम्ही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सेंटेन्स शेवटचं म्हणू शकता. तर ओके, ऑल the best असं तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी म्हणू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्व होमवर्क वगैरे द्यायचं आहे. अशा पद्धतीने हे लेसन नोट काढायचे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लॅकबोर्ड रायटिंग किंवा जो बोर्ड रायटिंग असतं ते बोर्ड रायटिंग बघा. लेफ्ट साईडला नेहमी लक्षात ठेवा, मी वारंवार तुम्हाला सांगतोय, प्रत्येक लेसन नोटमध्ये सर्व विषयांच्या लेसन नोट तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. डाव्या बाजूला नेहमी त्या ठिकाणी जर पाहिलं तर डेट टाकतो, उजव्या बाजूला जर पाहिलं राईट साईडला स्टँडर्ड टाकतो आपण, डिव्हिजन टाकतो. मी तुम्हाला पुन्हा वारंवार सांगतोय की ही जी लेसन नोट आहे ती इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप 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 महत्त्वाची आहे आणि ती पाहून घ्या. त्याच्यामध्ये सब्जेक्ट मध्यभागी जर पाहिलं तर सब्जेक्ट इंग्लिश आहे, टॉपिक तुमचा जर पाहिलं तर प्रोज आहे, सब टॉपिक जर पाहिलं तर जर्नी टू the waste म्हटलं म्हणजे प्रोजमध्ये आहे आणि थोडक्यात ते पद्य आहे की गद्य आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. आणि बोर्डवरती अशा पद्धतीने तुम्हाला सुंदर मेन्शन करायचं आहे व्यवस्थितपणे, ते राईट डाऊन करून घ्या. तर अशा पद्धतीने सर्व माझ्या अभियोग्यताधारक शिक्षकांना खूप खूप अशा शुभेच्छा आहेत. भविष्यात तुमची जी नोकरी आहे ती परमनंट तुम्हाला मिळावी अशी मी श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना व्यक्त करतो. तर सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना all the best. Thank you so much. Video आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. Thank you so much.